नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज राजकारण कुठल्या थराला जाऊन पोहोचलंय? सर्वसामान्य व्यक्ती हा दहा ते पंधरा हजार रुपयाची नोकरी करण्यासाठी अक्षरशः जीव का प्राण एक करतो आणि आयुष्यभर केलेल्या कमाईतून साधं घर देखील त्याचं उभं राहत नाही. तर एकीकडे बेरोजगारी आणि एकीकडे वाढती महागाई असताना किमान महाराष्ट्र हे सुराज्य व्हावं अशी कल्पना ही आता चुकीची ठरत आहे. कारण कायदा आणि सुव्यवस्था ही सगळी आता खुंटीला टांगली आहे. एखाद्या व्यक्तीवरती अत्याचार झाल्यानंतर न्यायाची प्रतीक्षा करताना कोर्टाच्या पायऱ्या झिजवाव्या लागतात, तरी देखील न्याय मिळत नाही. पण एकीकडे गुंडगिरी आणि राजकारणी लोकांची मक्तेदारी ही गगनाला भिडत आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजे बीड प्रकरण. आज या प्रकरणाला तब्बल चार महिने उलटून गेले आहेत, पण संतोष हत्याकांड प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे पाहायला मिळतात. बीड पोलीस मधील निलंबित अधिकारी रणजित कासले यांनी गेल्या काही दिवसापासून वेगवेगळे दावे केले आहेत. काल त्यांनी जे खुलासा केला ते ऐकून तर तुम्ही चक्क अवाक व्हाल. ते म्हणजे वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर मला आली होती, असा दावा निलंबित अधिकारी रणजित कासले यांनी केला होता. दरम्यान आता या दाव्यावरून एक गोप्यस्फोट देखील केला जात आहे. तो म्हणजे वाल्मिक कराड यांच्या एन्काउंटरची सुपारी दुसरं तिसरं कोणी नाही दिली तर ती चक्क धनंजय मुंडे यांनीच दिली होती. सोशल मीडियावरून हा व्हिडिओ शेअर केलाय आणि यामध्ये महाराष्ट्र पोलिसांना देखील कासले यांनी चॅलेंज केला आहे. पोलिसांना काय चॅलेंज दिलं ते आपण पाहूया. मुंडेंना आरोपी केलं जाणार नाही कारण सर्व पुरावे दाबले गेले आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा त्यांना पाठिंबा आहे. महाराष्ट्र पोलिसांनी मला पकडून दाखवावं, मी त्यांना ओपन चॅलेंज देतोय की ज्यांनी कितीही टीम पाठवू द्या, मी रोज स्टेट बदलणार, सिम कार्ड बदलणार, असं कासले यांनी सांगितलंय. पाहूया त्यांचा हा व्हायरल व्हिडिओ.
अ, रामकृष्ण हरी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल मी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरबद्दल अ, खूप काही चॅनलला मुलाखत दिली आणि माझं मत मांडलं. अ, त्यानंतर काल चौदा एप्रिलच्या दिवशी माझ्यावरती गुन्हा दाखल झाला मित्रांनो, <coughs> ॲट्रॉसिटी ॲक्ट. तर अ, जे कोणी फिर्यादी आहेत, गजानन कांडकर काहीतरी फिर्यादी आहेत शिवाजीनगर अ, बीडचेच, तर अ, त्यांची पहिल्यांदा तर माफी मागतो, त्यांच्या भावना दुखावल्या असतील त्यांच्या समाजाच्या, तर मी ते बोलण्याच्या ओघात बोललो असेल, अं, ते अजून बघितलं नाही मी व्हिडिओ कुठं बोललो ते, आणि जाणीवपूर्वक किंवा उद्देशपूर्वक मी अं, बोललो नाही मित्रांनो. आणि काल मी इंटरव्ह्यू देताना खूप चॅनलला सांगितलं की काय म्हणतात त्याला, ता ताकाला जाऊन गाडगाला पोहण्याचा प्रयत्न केला, परंतु मित्रांनो एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्टच सांगतो, आज असाही गुन्हा दाखल झालाय ते धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोन मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा अं, होणारही नाहीत कदाचित. त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे अं, गृहमंत्री आणि सी एम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार, अं, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत. तर मित्रांनो, अं, कालच्या व्हिडिओ नंतर हा माझा व्हिडिओ आहे.